शिर्डी येथे साईबाबांच्या मूळ चर्मपादुकांचा दौरा आजपासून सुरू होणार आहे. महाराष्ट्रासह कर्नाटक, तमिळनाडू राज्यात पादुकांचा दौरा आहे. शिर्डीत साईबाबा संस्थानच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते पादुकांची विधिवत पूजा त्या ठिकाणी करण्यात येते. गेल्या अनेक दिवसांपासून दक्षिणेतील भाविकांची साईबाबांनी आपल्या हयातीत वापरलेल्या मूळ चर्मपादुकांचा दर्शन सोहळा आयोजित करण्याची मागणी होती. त्यानंतर उच्च न्यायालयाच्या परवानगीने पादुका दर्शन सोहळा आयोजित करण्यात आला असून साईच्या पादुका या दहा एप्रिल ते सव्वीस एप्रिलपर्यंत महाराष्ट्रासह कर्नाटक, तमिळनाडू या राज्यातील आठ शहरात भाविकांना दर्शनासाठी नेण्यात येत आहे.
श्री साईबाबांच्या दर्शनासाठी देश विदेशातून लाखो साईभक्त या ठिकाणी येत असतात, परंतु जे साईभक्त जे आहेत ते दर्शनासाठी येऊ शकत नाही. त्यांच्या दर्शनाची व्यवस्था म्हणून जे श्री साईबाबा संस्थांनी जो येतो हा पादुका दर्शन सोहळा जो आहे तो आयोजित केलेला आहे. आजपासून जे आहे आजपासून तर पंचवीस एप्रिल पर्यंत हा पादुका सोहळा जो आहे तो राहणार आहे.
तर हा पादुका दौरा नेमका कसा असणार ते पाहत ग्राफिक्सच्या माध्यमातून. आजपासून सव्वीस एप्रिलपर्यंत शिर्डीच्या साईचा पादुका दौरा असणार आहे. महाराष्ट्रासह कर्नाटक, तमिळनाडू या राज्यातील आठ शहरात पादुका दौरा असणार आहे. दहा ते तेरा एप्रिलपर्यंत महाराष्ट्रातील सांगली शहरात पादुका दर्शन त्या ठिकाणी घेतलं जाणार आहे. सांगली जिल्ह्यातील पेठ वडगावात साईंच्या मूळ चरण पादुका उपलब्ध असणार. चौदा ते अठरा एप्रिलपर्यंत कर्नाटक राज्यात साईच्या पादुका असणार. कर्नाटकातील दावणगेरे मल्लेश्वरममध्ये सहा दिवस साईबाबांच्या पादुका या दर्शनासाठी त्या ठिकाणी असणार. एकोणीस एप्रिल रोजी सायंकाळी तमिळनाडूकडे पादुका रवाना होणार. एकोणीस ते सव्वीस एप्रिलपर्यंत तमिळनाडूतील सेलम, करूर, पुलियमपट्टी, धर्मापुरीत पादुका असणार. धर्मापुरीवरून सव्वीस एप्रिल रोजी संध्याकाळी साईच्या पादुका पुन्हा शिर्डीकडे रवाना होणार. तब्बल दोन हजार सातशे शहात्तर किलोमीटरचा साईच्या मूळ चर्म पादुकांचा दौरा असणार.